नमस्कार, जय शिवराय. आज आम्ही आलो पद्मदुर्ग किल्ला इथे. आम्ही द्रोणागिरीचे पाच जणांची टीम इथे आलेलो आहोत. आज महाराजांचा सोळावा वर्ष पद्मदुर्ग जागरण सोहळा आज आहे.
सोळा
भरपूर लोक आहेत. मुरुड पासून जवळजवळ होडीने यायला लागतो, पंधरा मिनिटं लागतात होडीने यायला. या किल्ल्याची अशी माहिती आहे का हा किल्ला महाराजांनी जेव्हा बांधला ते पाच किल्ल्यामध्ये हा गणला जातो. याला कासाचा किल्ला किल्ला आणि पद्मदुर्ग दुर्ग पण बोलला जातो. हा किल्ला असा ओळखला जातो का समुद्र मार्गी टेहळणी करण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आलेला होता. एकदम छान वाटलं किल्ल्यावर आणि आज इथं कार्यक्रम असल्यामुळे आणखी आम्हाला छान वाटलं. मी आमचे वैभव भुईर आहे त्यांना विचारतो, वैभव, आपण आज किल्ल्यावरती आलो, आज आपल्याला कसं वाटलं आज आल्यावर?
अं, पद्मदुर्ग किल्ला जागर सोहळ्याच्या दिवशी आज यायला आपल्याला अं, भेटलं हे सौ- भाग्य समजतो मी, कारण इतर वेळेला आलो असतो तर इतकी लोक आणि इतका म्हणजे जागर ऐकायला भेटला नसता. त्याच्यामुळे एकदम छान वाटलं इथं येऊन.
धन्यवाद वैभव. आज आम्हाला इथे रमेश म्हात्रे यांचा आज इथं येण्याचा उद्देश होता का ते बोलले आज इथं महाराजांचा कार्यक्रम आहे, आज आपण जाऊ चला, भरपूर शिवसैनिक येणार आहेत, त्याच्या निमित्तानं आपल्याला फेटे पण तिथं बांधण्यात आलेले रमेश म्हात्रेंच्या माध्यमातून. त्यांची या शिवप्रेमींच्या माध्यमातून भरपूर ओळख आहे. मी रमेश म्हात्रेंना ओळखतो. रमेश, काय सांगू शकाल तुम्ही या कार्यक्रमाबद्दल?
खूप छान झालं कार्यक्रम. हा नियोजित कार्यक्रम असल्यामुळं आपल्याला येणं झालं आणि कार्यक्रमाची शोभा वाढली आहे या कार्यक्रमाच्या आजच्या. धन्यवाद.
धन्यवाद रमेश. मी आता शिबी करत आणि शिबी करत आपण आज भरपूर आपण ट्रेकिंग करतो, पण हा ट्रॅक समुद्री सपाटीचा किल्ला आहे. कसा वाटलं म्हणजे या किल्ल्यावर येऊन?
जय शिवराय. आज खरोखर आनंद वाटला या पद्म किल्ल्यावर आणि ह्या किल्ल्याला कासा किल्ला असे म्हणतात. आज या किल्ल्यावर जागरण सोहळा आहे आणि तो कार्यक्रम आम्हाला अचानक मिळाला, ते हे आमचं आमच्या नशीब भाग्यच आहे. आणि अतिशय सुंदर असा किल्ला, जवळजवळ समुद्र सपाटी पाचशे फुटा उंचीचा असा हा किल्ला आहे. जय शिवराय.
खरोखर शिबी घरात बोलले का आज या किल्ल्यावर आलो, कार्यक्रम असल्यामुळे आणखी मजा आली, पण ते रमेश म्हात्रेंच्या माध्यमातून आम्हाला हे मिळालं सर्व. मी आमचे आता दुसरे सहकारी आहेत सतीश तायडे यांना विचारतो. सतीश, कसं वाटलं हा प्रोग्राम आजचा?
प्रथमतः जय शिवराय. हा किल्ला पाच किल्ल्यांपैकी एक आहे आणि इथे आमचे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा किल्ला बघायचा आम्हाला ते सौभाग्य लाभलं. त्याच्यानंतर आमचे सीबी भाऊ आहेत, त्यांची त्यांचं एक सौभाग्य की त्यांच्यासोबत मला यायला मिळालं आणि खूप आनंद वाटतोय या सगळ्या टीम सोबत किल्ले बघण्यामध्ये, ट्रॅकिंग करण्यामध्ये.
रमेश म्हात्रे रमेश म्हात्रे
आणि वैभव साहेब आमचे एकदम जवळचे मित्र झालेत. सर्वांचा एकदम मनपूर्वक आभार. आणि किल्ला बघितला तो तर अस्मरणीय क्षण आहे. धन्यवाद.
धन्यवाद सतीश. आता तो कार्यक्रम आणखी भरपूर आहे, पण आपणाला दूर जाण्यामुळे आम्ही आता कार्यक्रम इथंच थांबवतो आणि आम्ही निघण्याच्या मार्गावर आहोत. धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.
चला, आपण तिथे जाऊ, चला पुढे. चल चल.